सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम. एक चित्रकार एका भिंतीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा काढत आहे. ज्या भिंतीवर हे प्रतिमा काढल्या जात आहे त्या भिंतीच्या खाली कचरा फेक फेकतात. संपूर्ण भिंतीच्या आजूबाजूनं कचराच कचरा आहे आणि अशा कचऱ्याच्या ठिकाणी बाबासाहेबांची ही प्रतिमा काढल्या जात आहे. बाजूच्या भिंतीवर अनेक लोक लघवी करतात आणि बाबासाहेबांची प्रतिमा ज्या ठिकाणी काढली त्या भिंतीवर पान खाऊन थुकल्या जात आहे. अशा परिस्थितीत सुद्धा हा चित्रकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची हे प्रतिमा त्या भिंतीवर काढत आहेत. कोणाच्या आदेशाने हे प्रतिमा काढली त्याचा शोध लागला पाहिजेत आणि ज्या ठिकाणी हा चित्रकार बाबासाहेबांची प्रतिमा काढत असेल ते प्रतिमा तात्काळ त्या ठिकाणी पांढऱ्या कलरनं पुसल्या गेली पाहिजेत आणि बाबासाहेबांनी काय सांगितलं ते त्यावर लिहिलं पाहिजे. बाबासाहेबांनी सांगितलं की जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की आम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायची आहे. बाबासाहेबांचे हे विचार त्या भिंतीवर असले पाहिजेत. बाबासाहेबांना भिंतीवर तुम्ही लिहून बाबासाहेबांना एका भिंतीपुरतं मर्यादित ठेवता का? बाबासाहेब हे भिंतीवर लिहिण्याचा विषय नाही, तर बाबासाहेब डोक्यात घेण्याचा विषय आहे. बाबासाहेबांना डोक्यावर न घेता बाबासाहेबांना डोक्यात घेतलं पाहिजे. त्या भिंतीवर बाबासाहेबांची प्रतिमा काढून काय सिद्ध करता? शोधू नको भीमाला मूर्ती तर दगडाच्या, शोधू नको भीमाला मूर्ती तर दगडाच्या, सापडू दे भीम माझा कीर्ती तर माणसाच्या, सापडू दे भीम माझा कीर्ती तर माणसाच्या. बाबासाहेब प्रत्येक माणसाच्या कीर्तीत असले पाहिजेत. बाबासाहेब प्रत्येक माणसाच्या डोक्यात असले पाहिजेत. यासाठी बाबासाहेबांचे विचार भिंतीवर लिहिण्याचं काम करा. बाबासाहेबांची प्रतिमा भिंतीवर काढू नका. बाबासाहेबांचा अपमान भिंतीवर काढून करू नका. बाबासाहेब भिंतीवर काढायचा विषय नाही. बाबासाहेबांना तुम्ही भिंतीवर काढून अपमान करू नका, अन्यथा याचा जवाब तुम्हाला दिला जाईल. तुम्हाला काढायचं असेल तर बाबासाहेबांचे विचार त्या भिंतीवर काढा. बाबासाहेबांनी काय संदेश दिला, जा आणि तुमच्या घरांच्या भिंतीवर लिहून ठेवा, आम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायची आहे. हे विचार त्या भिंतीवर असले पाहिजेत.
तुमच्या भिंतीवर बाबासाहेबांना बंदिस्त करू नका. तुमच्या नोटीवर बाबासाहेबांना बंदिस्त करू नका. बाबासाहेब नोटीवर आणि भिंतीवर असण्याचा विषय नाही. त्या भिंतीवर आणि तुमच्या या नोटीवर, कागदावर त्या गांधीजीलाच ठेवा. या कागदावर आणि या मातीच्या भिंतीवर बाबासाहेबाला ठेवू नका. बाबासाहेब त्या भिंतीवर आणि या कागदाच्या नोटीवर असण्याचा विषय नाही. त्या ठिकाणी गांधीजीच बरं आहे. आमचे बाबासाहेब त्या ठिकाणी तुम्ही काढून अपमान करू नका. हे तुम्हाला मी आवाहन करतो, तुम्हाला इशारा देतो, लक्षात ठेवा. हा नव भारत म्हणजे बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत आहे. हा नव भारत म्हणजे बाबासाहेबांनी उभा केलेला अभिनव भारत आहे. ते बाबासाहेबांच्या विचारावर तसाच असला पाहिजे. यासाठी आपण बाबासाहेबांनी जो क्रांतीचा रथ बाबासाहेबांचा आहे तो आपल्याला समोर न्यायचा आहे. म्हणून बाबासाहेबांच्या विचारावर हा देश चालला पाहिजे. यासाठी बाबासाहेबांचे विचार प्रत्येकांच्या डोक्यात असले पाहिजेत, प्रत्येकांच्या घरात, प्रत्येकांच्या भिंतीवर असले पाहिजेत. हे विचार लिहिण्याचं काम करा. बाबासाहेबांना त्या ठिकाणी भिंतीवर काढून बाबासाहेबांचा अपमान करू नका, हे मी आवाहन करतो. तात्काळ त्या ठिकाणी बाबासाहेबांची प्रतिमा काढली त्याच चित्रकारा चित्रकाराला मी आवाहन करतो की त्या ठिकाणी ते प्रतिमा पुसून बाबासाहेबांचे संदेश, बाबासाहेबांचे विचार त्यावर लिहिण्याचं काम करा. आणि सगळ्या भीमसैनिकाला मी आवाहन करतो की ज्या ज्या ठिकाणी बाबासाहेबांची प्रतिमा काढल्या जाईल त्या त्या ठिकाणी ते प्रतिमा काढू देऊ नका, त्याचा विरोध करा. तुम्हाला जर काढ काढू द्यायचा असेल तर बाबासाहेबांचे विचार त्या भिंतीवर लिहिण्याचं काम केलं पाहिजे. त्या भिंतीवर बाबासाहेबांचे विचार असले पाहिजेत, तरच तुम्ही त्या भिंतीवर बाबासाहेबांना बाबासाहेबांचे विचार लिहू द्या, अन्यथा बाबासाहेबांची प्रतिमा कोणत्याच भिंतीवर लिहू नका देऊ, हे मी आवाहन करतो. आणि या भिंतीवर बाबासाहेबांची जे प्रतिमा काढण्यात आली ते तात्काळ पुसवली गेले पाहिजेत, हे मी मागणी करतो. जय भीम.